सिद्धनाथ यात्रा रथोत्सव हा अ, दिनांक एकोणीसपासून एकवीसपर्यंत आहे, ज्यात एकवीस तारखेला मुख्य रथोत्सव आहे. त्या निमित्ताने बंदोबस्ताची पाहणी करणे आणि अ, प्रशासनाचं काय तयारी झाली, पोलीस प्रशासनाची विशेषतः या संदर्भाने आज इथे भेट दिली होती. अ, देवाचं दर्शनही घेतलं, सगळा रथमार्ग बघितला आणि अ, सगळी आमची तयारी व्यवस्थित झालेली आहे. अ, याच्यामध्ये जे एकवीस तारखेचा जो मुख्य दिवस आहे, जेव्हा पूर्ण मार्गाने अ, रथमार्ग आहे, तिथे तिथे जे भाविक येतात त्यांची कशी सोय आहे, दर्शनाची त्यांची एका वेळेला म्हणजे सोयसुद्धा व्हायला पाहिजे आणि त्याच वेळेला कोणताही अनर्थ नको म्हणून अ, अ, ही पाहणी होती. प्रशासनाची सर्व तयारी झालेली आहे. अ, जे अ, देवस्थानाचे हे आहेत अ, तालकरी, त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे, त्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे, आमचंही त्यांना आहे. भाविकांना या दृष्टिकोनातून फक्त मी आवाहन करू इच्छितो की अ, येत्या काळात कोणत्याही परिस्थितीत अफवांवर विश्वास ठेवू नये. आम्ही विविध ठिकाणी अ, चार पाच ठिकाणी पब्लिक ॲड्रेस सिस्टीम आणि अ, पोलीस चौक्या तात्पुरत्या उभारलेल्या आहेत, त्यांची मदत घ्यावी. कोणत्याही परिस्थितीत अफवांवर विश्वास ठेवू नये आणि शिस्तबद्ध असं दर्शन घ्यावं, जेणेकरून कोणताही अनर्थ होणार नाही. अ, या यात्रेकरता सर्व भाविकांना मी शुभेच्छा देतो. जय हिंद.